शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी आहे हवामान अंदाजाबद्दल. होय, भारतीय मौसम विज्ञान विभागातर्फे या ठिकाणी अधिकृत माहिती देण्यात आलेली आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. तर भारतीय हवामान विभागाच्या माहितीनुसार पश्चिम किनारपट्टीवर पंचवीस ते एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे वाऱ्याचा वेग पस्तीस ते पंचेचाळीस किमी प्रति तास राहील, तर काही ठिकाणी तो पंचावन्न किमी प्रति तासपर्यंत जाऊ शकतो. त्यामुळे हवामान विभाग आणि भारतीय तटरक्षक दलाने मच्छीमारांना समुद्रात न जाण्याचा या ठिकाणी त्यांनी सल्ला दिलेला आहे, त्यांनी सांगितलेला आहे. तर या ठिकाणी त्यांनी इशारासुद्धा दिलेला आहे. तर या ठिकाणी आता पंचवीस ते एकोणतीस ऑक्टोबर या दरम्यान कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे वाऱ्याचा जो वेग आहे पस्तीस ते पंचेचाळीस किमी प्रतिसाद राहणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर पुढे त्यांनी सांगितलं की समुद्रामध्ये असलेल्या सर्व मासेमारी आणि नौकांनी तात्काळ या ठिकाणी सुरक्षितपणे बंदरात परत यावे असे या ठिकाणी, तसेच स्थानिक बंदर अधिकाऱ्याशी संपर्क साधावा असे आवाहन या ठिकाणी करण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.